महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठ्या उलथापालथीचे संकेत मिळत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात पुन्हा ठाकरे सरकार येणार अशा चर्चांना उधाण आले आहे. सध्याच्या सत्ताधारी महायुती सरकारला आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडी मविआ पूर्ण ताकदीने मैदानात उतरणार असल्याचं चित्र आहे. बदलत्या राजकीय समीकरणांची शक्यता. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता अनेक जाणकारांनी बदलत्या राजकीय समीकरणांची शक्यता वर्तवली आहे. विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्या महाविकास आघाडीने नुकत्याच झालेल्या काही स्थानिक आणि सार्वत्रिक निवडणुकांमध्ये चांगली कामगिरी केल्याने त्यांचा आत्मविश्वास दुणावला आहे. ठाकरे गटाला सहानुभूतीचा फायदा. शिवसेनेतील फुटीनंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला जनमानसात सहानुभूती मिळत असल्याचे अनेक सर्वेक्षणातून समोर आले आहे. मातोश्री आणि ठाकरे घराण्याबद्दल आजही महाराष्ट्रात एक वेगळी आपुलकीची भावना आहे, ज्याचा फायदा आगामी निवडणुकांमध्ये ठाकरे गटाला होऊ शकतो, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. महाविकास आघाडीची एकजूट. महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी आपली एकजूट कायम ठेवली आहे. जागा वाटपापासून ते प्रचाराच्या नियोजनापर्यंत तिन्ही पक्ष समन्वय साधून काम करत आहेत. यामुळे महायुतीसमोर मोठे आव्हान उभे राहू शकते असे म्हटले जात आहे. विशेषतः ग्रामीण आणि निमशहरी भागात मविआचा प्रभाव वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्याच्या सरकारमोरील आव्हाने. दुसरीकडे भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या महायुती सरकारला अनेक आघाड्यांवर आव्हानांचा सामना करावा लागत आहे. महागाई, बेरोजगारी आणि काही विशिष्ट निर्णयांवरून जनतेमध्ये नाराजी असल्याचे बोलले जाते. अंतर्गत धुसफूस आणि गटबाजीवर नियंत्रण मिळवणे हे महायुतीसमोरचे मोठे आव्हान असेल. जनतेचा कौल महत्त्वाचा. महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच अनपेक्षित निकाल लागत आले आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये जनता कुणाला कौल देते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. पुन्हा ठाकरे सरकार येणार की सध्याची सत्ता कायम राहणार हे येणारा काळच ठरवेल. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात रोमांचक लढत होणार हे निश्चित.